जालना जिल्ह्यामध्ये आणि जालना शहरात विशेषतः फार मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी वाढली दोन नंबरचे धंदे व्यापार व्यवसाय वाढला आणि त्याच्यामुळं या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था भंग पावली निश्चितपणाने पूर्णपणे लयास गेली अशा परिस्थितीमध्ये व्यापारी उद्योजक शेतकरी शेतमजूर कोणीही या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये राहतंय आपल्या जीव मुठीत घेऊन राहण्याची परिस्थिती या भागातल्या नागरिकांच्यावर आहे काय करावं काही लोकांनी बंगले विकले त्या त्या कॉलनीतले काही लोक काय करावं ज्यांना सोडून जावं का अशी परिस्थिती निर्माण झाली व्यापाऱ्यांनी सुद्धा काल दिवाळीच्या स्नेहमिलनामध्ये भीती आणि दहशतीच्या वातावरणामध्ये आम्ही राहतोय आपण याच्यासाठी काहीतरी करा पण आज आम्ही सगळेच्या सगळे या ठिकाणी आलो आणि जिल्हा या आपल्या जिल्ह्याच्या अधीक्षकांना निवेदन दिलं सांगितलं इथं चालू असलेला वाळूचा व्यापार व्यवसाय दोन नंबरचा धंदा त्याचबरोबर उदका असेल मटका असेल अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योग सुरू आहे त्या सगळ्या उद्योगाला आपण जर आळा घातला तर ठीक आणि नाही घातला तर मी स्वतः खासदार या नात्याने या जालन्याच्या एस पी कार्यालयासमोर उपोषणाला बसेल आणि त्यावेळेला आम्ही निश्चितपणाने यांना जाब विचारू की नेमकं याला कुणाचा आशीर्वाद जा आहे जालन्यामध्ये जर अशा पद्धतीने काम चालू असेल तर आणि म्हणून आज अर्जुन भाऊ खोतकर माजी मंत्री या शहराचे नेतृत्व करणारे आमदार आहे त्याचबरोबर राजेश भैया टोपे माजी पालकमंत्री आहे विनीत सहानी जी व्यापारी प्रतिनिधी त्या संघटनेचे अध्यक्ष आहे भास्कररावजी आंबेकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे माजी आमदार साहेब आहे सगळ्याच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहे आणि सगळ्यांनी मिळून हा हे निवेदन द्यायचं ठरवलंय आहे अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळात त्यांनी सांगितलं आम्हाला अल्टिमेट दिलं आहे तीन आठवड्यामध्ये मी या सगळ्याचा निश्चितपणाने जर बसवेल आणि हे काम थांबवेल अशा पद्धतीची सूचना आम्हाला केली असं उत्तर आम्हाला दिलंय बघू वाट पाहू शेवटी त्यांनाही कारवाई करायला वेळ लागतो आपण त्यांना त्यांचा स्पेस दिला पाहिजे साहेब ग्रह खाते देवेंद्र फडणवीस कडे दे, यांची तुम्ही भेट घेणार का विरोधी पक्षनेते का निश्चितपणाने घेऊ एकदा यांच्याकडून काय उपाययोजना केल्या जातात का बघून याचा निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्र्यांची पण भेट घेऊ